हॅलो फ्रेंड्स, आरोग्यवर्धिनी प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, Winterला सुरुवात झाली की आपण थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर, गरम कपडे, शॉल इत्यादी यूज करतो. त्यामुळे आपल्या श बाहेरच्या अवयवांना तर बाहेरच्या अवयवांचे रक्षण तर होतेच, मात्र शरीरातील आतील भागांना ऊर्जा देण्यासाठी आपण काय करायला हवे ते आज आपण आपल्या प्रोग्राममध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या खाद्यपदार्थ सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला आतून ऊर्जा प्रदान होईल हे आपण बघणार आहोत. फ्रेंड, सफरचंद म्हणजे ॲपल हे तर सर्वांना माहितीच आहे आणि त्याचे फायदे पण आपल्या सर्वांना माहिती आहे. पण फ्रेंड्स, हिवाळ्यात सफरचंद खाल्ल्यामुळे आपल्याला विशेष फायदा होतो. हिवाळ्यात सफरचंद भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. विशेष म्हणजे सफरचंदामधील तत्वांमुळे कॅन्सर तसेच अन्य कित्येक आजारपासून आपल्याला मुक्ती मिळते. सफरचंदात अँटीऑक्सिडंट आणि प्रोटीनमुळे शरीराला शरीराला मजबूती मिळते. सुकामेवा. सुकामेव्यातील पोषक तत्वांमुळे शरीराला आतून ऊर्जा मिळते. त्यामुळे शरीराचे तापमान संतुलित राहण्यास मदत होते. यासाठी आपल्यासोबत विविध प्रकारच्या सुकामेवांचे मिश्रण बनवून ठेवा आणि त्याला दिवसातून काही तासांच्या फरकाने खावे. ते आपल्या शरीरासाठी फार उत्तम असतात. पालक. या ऋतूत पालक सहज मिळतो, यामुळे याचे सेवन करणे टाळू नका. शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी घटक म्हणजे लोह आणि पौष्टिक तत्वे हे पाल पालकमध्ये भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे तुमचे आरोग्य पण चांगले राहील. शेंगदाणे. शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी आवश्यक घटक घटक जसे न्यूट्रियंट्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट आदी घटक शेंगदाण्यामध्ये आढळतात. थंडीत शेंगदाण्यामुळे शेंगदाणा खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळून ग शरीर गरम राहते. शिवाय प्रोटीन्स देखील मिळतात. थंडी थंडीतील खोकल्यावर शेंगदाण्याचे सेवन फायदेशीर असून फुफ्फुसाला बळ मिळते. थंडीत तळलेले, मीठ लावलेले किंवा साधे शेंगदाणे भरपूर खा. बाजारात मिळणारी चिक्की या दिवसात नेहमी सोबतच ठेवावी. शेंगदाण्यामुळे आपल्या शरीराला एक ऊर्जा प्रदान होते. गाजर. गाजरामध्ये vitamin A, B, C, D, E आणि के भरपूर प्रमाणात असल्याने ते थंडीपासून लढण्यासाठी ऊर्जा प्रदान करतात. आणि फ्रेंड्स, गाजराचा हलवा तर आपल्या सर्वांनाच आवडतो, तर नक्की खा, त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होईल. किवी. या फळात व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरपूर आहे, जे थंडीत खूप फायदेशीर आहे. शिवाय यातील पोषक तत्वांमुळे शरीरातील घातक जीवाणू देखील नष्ट होतात.
संत्री. रसदार संत्र्यात पोषक घटक भरू भरपूर असतात. संत्रे रुचकर आणि पौष्टिक आहे. त्यात व्हिटॅमिन ए, बी, सी आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. शिवाय sodium, potassium, magnesium, copper, sulphur आणि क्लोरीन असते. संत्र्याच्या वरच्या आवरणात सर्वात जास्त कॅल्शियम असतं, म्हणूनच संत्र्याचे सेवन सालसकट करायला पाहिजे. संत्र्यात नाईंटी सेवन टक्के पाणी आणि एलेवन टक्के साखर आणि कार्बोहायड्रेट व प्रथिने असतात. या सर्व खनिजांमुळे संत्रे शरीराला रक्ताचा चांगला पुरवठा देऊ शकतात व आपल्या शरीरातील रक्ताला क्षारमय बनवतो आणि विकारांना दूर करते. तसेच थंडीशी लढायला ऊर्जा देखील मिळते. फ्रेंड्स, संत्रे हे आपल्या शरीरासाठी एक उत्तम फळ आहे. पेरू. थंडीत हृदया हृदयाची शक्ती वाढविण्यासाठी पेरूचे सेवन अत्यावश्यक आहे. ह्यास जाम किंवा अमृत असेही म्हटले जाते. आवळ्याला आवळ्याच्या खालोखाल भरपूर भरपूर क जीवनसत्व देणारे हे फळ असून पावसाळ्यात व थंडीच्या दिवसात निरनिराळ्या व्हायरसपासून रक्षण मिळवून देणारे आहे. आंबट खाल्ले की सर्दी खोकला होतो असा एक खूप मोठा गैरसमज जनसामान्यात रुजलेला आढळतो. त्यामुळे सामान्यतः मुलांना चिंच, आवळा, पेरू यापासून दूर ठेवण्याकडे लोकांचे जास्त कल असते. शेकड्यात एखाद्याच आंबट पदार्थ सहन होत नाही व त्याचा त्रास होतो, परंतु म्हणून सर्वांनाच या पौष्टिक फळांपासून वंचित करणे योग्य नाही. नियमित रूपे पेरू खाल्ल्यामुळे लोकां आपल्या शरीराला लोहाची कमतरता निर्माण होत नाही, कारण त्यातील क जीवनसत्वे लोहाचे शोषण करण्यास मदत करते. फ्रेंड्स, आपण आता जाणून घेतले आहे की थंडीच्या दिवसांमध्ये कोणते फळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान होईल. तर फ्रेंड्स, हे सर्व फळ तुम्ही खा आणि हेल्दी राहा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला ची माहिती तुम्हाला मिळत राहील. व माझा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, रिलेटिव्हमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल. तर friends, take care, stay healthy, good bye, thank you for watching my video.